खाली काय आहे तेव्हा?
कऱ्हाडी कणा या यूट्यूब चॅनलवरती मी विशाल यादव. आत्ता आपण आलेलो आहे पुसेगावच्या बैल बाजारात आणि सगळी वासरं आहे ते. इकडं बैल बाजार भरलाय. आता हे वासरू बघू शकता सगळी तुम्ही, ही सगळी आदत आहे ती, आदत वासरं आहे ती. इकडं बैल आहे ती मोठं, दुसरं चौथा बैल आहे. तर बघूया या शर्यतीचे पण वासरं आहे ती, चालणार की आहे ना. हे बघ की बारकी बारकी वासरं आहे ती सगळी.
हम्म
हे बघ कोसा बैल बघ, त्याचा पारा जरा जोरात दिसतो. हाय
गोटचा छोटा सर्जा.
सेम दिसते.
हा हो मिल्खा.
इकडं असे दावण भरल्या. मला वाटतं आठवडाभर बाजार चालतो माहिती आहे का यांचा.
हो चालतो चालतो.
काळ वासरू बघ,
हम्म
त्याचा सलगरी टाईप असला का तो आहे. वासराची किंमत विचारायची का त्या? वासरू कोणाचा आहे ते?
कोणचं?
ते काळ तुमचं आहे?
हो त्या मालकाला तिकडे घागरा नाही का आजोबा?
तुमचं कुठलं? ही
नाही, आमचं काय मिळालंच नाही आम्हाला काय.
बघायला आहे का? घ्यायला, खरेदी करा.
बघायला हा खरेदी आलो.
पसंत पडते का नाही मग?
पडते पण भरलो.
काय दर सांग,
किती सांगतो ते?
चाळीस पन्नास.
काय सांग?
ह्याचा किती सांगतो?
तीस हजार.
तीस हजार. वासराचं वय मला वाटतं चार पाच महिन्यात असेल.
तीस हजार किंमत.
तीस हजार किंमत.
बाग असते.
हे पण वासरू वासरू जोरात आहे पण. चला पुढे जाऊया, मोठी बैल बघूया जरा.
ह्यानं कसलं रिंगाण केलं बघा.
ही बघ पिटी कशी आहे बघ या बैलाची,
हम्म
हिनं रिंगाण बघ कसं केलं.
पारा आहे त्याला तेवढा,
लंपीत ना.
लांबेतनं वाचलेला दिसते.
हम्म
हे काय कोण घेणार का आता?
घेणार की त्याला काय होतं तेव्हा.
त्याला काय त्याला गाडी भरपूर करत
हे पण वासरू बघ, आडव्या पल्ल्याला जोरात आहे वासरू.
हम्म
कुठलं गाव? सांगोला. सांगोल्यावर आली ती पहिले. काय किंमत आहे?
त्याचे पंचावन्न सांगतो.
पंचावन्न. आणि ह्याची काळ्याची पंचावन्न. दुसरी आहे ती का आदत आहे ती?
आदत दुसरा आहे, आदत दुसरा आहे.
ह्यो आदत आहे आणि ह्यो दुसरा आहे.
किती महिन्याचं आहे?
कुठला?
ही
ते दोन वर्ष झाली.
आणि त्याला
त्याला अडीच वर्ष झाली.
चांगलं आहे ती, पिटीला बिटीला जोरात आहे ती बघा, जातीला आहे ती.
किती दिवस बाजार अजून चालणार हो?
दोन चार रविवारपर्यंत चालतंय.
रविवारपर्यंत. किती दिवस झाला आलाय?
काल आलो.
काय आलाय? दोनच होती का अजून होती बैल?
वस्ताद
बारकी आहेत ना पलीकडे येते.
होय, हे पण तुमचंच आहे.
वस्ताद
त्याचं काय सांगताय?
तेच पस्तीस.
त्याचं पस्तीस का? चालेल चालेल, चला. बोल की.
कशाला आम्हाला नाही खायला एकतर कुठं आहे.
हॅलो, अरे मैदानात आहे. हो, आले होते की सावक्या सुंदर होता. अजून अं, काय बाकी काय कोण दिसलं नाही, तेवढाच बघितला. नाही नाही. हम्म. चाललंय बैल बाजार हिंडा चालला. मैदानात ना आलोय जरा साईडला बैल बाजार बघाय. बघाय का होत होतं, परत उतरलो खाली सेमीच्या वेळी. आता लय गर्दी वाढल्या. आता बैल बाजार बघाय आलोय. वासरू जोरात आहे तिकडं. हो, नाही बघतो रे कसं कसं आहे. मोठे बैल आहे. चालतंय, ठेवू का?
मगा सारखा
चांगलं आहे ते बैल, मोठ्या मापाचं बैल आहे ते. इथे खिल्लार गया जाते म्हणताय.
लाजली
लाजली गाजरी खिल्लार मध्ये इथे बरं काही. गाजरी खिल्लार,
लाजरी केला.
गाजरी गाजरी तोंड पण गाजर, शिंग पण गाजरी. बैल बघ वळूच्या मापात सगळे वळूच आहे ते. कसा आहे बैल?
हम्म
कोसा खिल्लार, ह्यो काजळी खिल्लार आणि ह्यो गाजरी खिल्लार.
किंमत
तिन्ही जातीतले आहे ती, तिन्ही जातीची आहे ती, तीन जाती आहे त्या तिन्ही पण टॉपची बैल आहे. वळू इकडे काय बाजार भरलाय बऱ्यापैकी.
मारते ना पहिले, चला पुढे बघा आणि
वळू आहे ती तिन्ही पण,
होय
तिन्ही वळू आहेत.
काय किंमत
हा
करा.
आता काय सांगू तेवढं मला माझं नाव
हा
कुठ
सांगू सगळं.
मी विचारतो तुम्हाला, उत्तर द्या.
तुमचं नाव सांगा. हा, तुम तुमचं
हा
बरं चालतंय
नाव सांगा.
करता.
सांग. माझं नाव तुकाराम जयसिंग जाधव, राहणार फडतरवाडी बुध.
बर बर.
अं, कुठल्या बैलाचा तुम्हाला किंमत पाहिजे?
आता ही वळू आहे ती तुमची तिन्हीच्या तिन्ही.
ते सोन्या.
हा, सोन्या अलीकडचा. हा, ह्यो कुठल्या जातीतला आहे?
हा सोन्या. तो खिल्लार वळू.
खिल्लार वळू कुठले?
हा गाजरी खिल्लार.
गाजरे खिल्लार आहे काय? आणि ह्यो मधला
हा अं, मधला शो कोसा खिलार.
कोसा खिल्लार हा.
हा, आणि तो काजळा खिलार.
काजळा खिल्लार.
हा.
आणि इकडेही तुमचीच आहे ती बैल?
नाही ना, आपले नाही ते.
आणि
आणि ज्या
ते कालवड कालवड माझीच आहे.
गाई पण अं, तुमचीच आहे ना? हम्म, कालवड पण यांचीच आहे. आणि ही प्रदर्शनाला आणली ती का विक्रीसाठी आणली ती?
विक्रीसाठी आणले ते, प्रदर्शनला बी आणले ते, दोन्ही बी.
दोन्ही बी आहे ती. मग किमती काय काय ती? सोन्याची किंमत काय?
पंधरा लाख.
आणि ह्या कोशाची?
मधल्याची
राजाची पंधरा लाख.
राजाची पण पंधरा लाख. आणि काजळी?
त्याचे अकरा लाख.
अकरा, पंधरा पंधरा ना अकरा लाखाची बैल आहे ती. आणि गाई?
गै दीड लाख.
गाई दीड लाखला. पहिला रॉय आहे ना? गाभण आहे काय?
हा, गाभण आता.
गाभण आहे आता.
साडे बेचाळीस लाखाचा माल बाबा घेऊन आले ते.
आणि पाठीमाग आहे की आणखीन मोठं माप?
नाही, ते दुसरी ती हे आपल्या मागायला.
दुसरेच आहे. म्हणजे या मांडवातली तीन बैल आणि ती गाई, म्हणजे ही विकली तर तुम्ही मोठ्या गाडीत येणार हा?
फॉर्च्युनरची किंमत आहे, फॉर्च्युनरची किंमत आहे, फॉर्च्युनरची किंमत आहे.
चालते, धन्यवाद.